कोलकाता इथल्या आर जी कार वैद्यकीय महाविद्यालयात एकतीस वर्षीय डॉक्टर तरुणीवर झालेला भीषण अत्याचार आणि हत्येचा तपास सीबीआयकडे सोपवण्याचे निर्देश कोलकाता उच्च न्यायालयानं दिले आहेत. सीबीआयनं हा तपास हाती घेतला असून उद्या वैद्यकीय आणि न्यायवैद्यक पथकासह सीबीआयचा चमू घटनास्थळी जाणार आहे. या घटनेविरोधात देशभरातले निवासी डॉक्टर एकवटले असून डॉक्टरांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे.
दहा ऑगस्टला सकाळी कोलकाताच्या आरजी कार वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातल्या प्रशिक्षणार्थी डॉक्टरचा मृतदेह अत्यंत वाईट अवस्थेत आढळला. तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्याचं स्पष्ट दिसत होतं. सगळा देश या घटनेनं हादरला. या घटनेनंतर कोलकात्यातले सर्व निवासी डॉक्टर्स आणि परिचारिकांनी आंदोलन करत पीडित मुलीला न्याय मिळवून देण्याची मागणी केली. घटनेचा तपास पोलिसांनी सुरू केला, मात्र तपासात फार काही गती मिळाली नाही. त्यामुळे ह्या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे सोपवावा अशी मागणी I M A म्हणजेच भारतीय वैद्यकीय संघटना आणि देशभरातल्या डॉक्टरांनी लावून धरली. या घटनेच्या निषेधार्थ निवासी डॉक्टरांचा देशव्यापी संप सुरू आहे. आपत्कालीन सेवा या संपातून वगळण्यात आल्या आहेत. दिल्लीपासून मुंबईपर्यंत देशभर निवासी डॉक्टर आंदोलन करत आहेत. राज्यातले जवळपास आठ हजार निवासी डॉक्टर यात सहभागी झाले आहेत. केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी या प्रकरणाची आणि I am एच्या मागण्यांची दखल घेत देशातल्या सर्व वैद्यकीय महाविद्यालयांसाठी मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. रुग्णालय, महाविद्यालय आणि वसतिगृह परिसरात सुरक्षित वातावरण राहील यासाठी विशेष सुरक्षा धोरण राबवावं. वैद्यकीय विद्यार्थ्यांबाबत झालेल्या कुठल्याही हिंसक घटनेची सखोल आणि त्वरित चौकशी केली जावी असं या सूचनांमध्ये म्हटलं आहे. कोलकाता न्यायालयानं आज या प्रकरणी सीबीआय तपासाचे आदेश देताना ही घटना झालेल्या महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर संदीप घोष यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्याचे निर्देश पश्चिम बंगालच्या आरोग्य विभागाला दिले आहेत. तसंच वैद्यकीय सेवा अतिमहत्त्वाची सेवा असल्याचं लक्षात घेत निवासी डॉक्टरांना संप मागे घेण्याचं आवाहनही न्यायालयानं केलं आहे. सीबीआय तपास होऊन पीडित युवतीला न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे. मात्र या घटनेमुळे निवासी डॉक्टरांची सुरक्षा, त्यांना दिल्या जाणाऱ्या सुविधांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. हे प्रश्न केवळ घटनेपुरते चर्चेत न राहता त्यावर राज्य सरकारांनी कायमस्वरूपी उपाययोजना केल्या तरच पुन्हा अशा भीषण घटना भविष्यात घडणार नाहीत अशी अपेक्षा आपण करू शकतो.
बांगलादेशात.